नमस्कार. बजेट काल झालेलं आहे 1 फेब्रुवारीला आणि खूप लोकांच्या मनात संभ्रम असतील, काही प्रश्न असतील की नेमकं बजेटमध्ये काय झालं किंवा काय व्हायला पाहिजे होतं किंवा काय, हे खूप कन्फ्युजन्स आहेत. म्हणून मी हा व्हिडिओ बनवतो ॲक्च्युली. सगळ्यात पहिले एक गोष्ट क्लिअर करतो इथं मी की बजेट जे हा जो टॉपिक आहे, बजेट जो हा विषय आहे ना, तो म्हणजे ठीक आहे, खूप साऱ्या अनाऊन्समेंट त्याच्यामध्ये असतात, तसं आता झालं नाही ॲक्च्युली, त्यावर आपण बोलूच. पण बजेट हा या गोष्टीचा इम्पॅक्ट जो असतो ना तो 3 दिवस असतो. म्हणजे बजेटच्या आदला दिवस, आधीचा दिवस एक, बजेटचा डे आणि बजेटच्या नंतरचा तिसरा दिवस. तुम्ही जर नीट बघितलं, हे 3 दिवस सोडून बाकीचं काही एक म्हणजे म्हणायचं मोमेंटम काय नसतो, म्हणजे नॉर्मल मार्केट चालत असतं. हे गोष्ट एक मला इथं मेन्शन करायची होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मोदी सरकारचं हे शेवटचं बजेट सादर केलेलं आहे काल फायनान्स मिनिस्टरने, कारण इलेक्शन आहे आता, त्यामुळे इलेक्शनच्या आधी हे इंटरिम बजेट आहे, म्हणजे काय तात्पुरत्या स्वरूपाचं एक बजेट सादर केलेलं आहे. साधारण तासाभराच्या सेशनमध्ये ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, आपण तेवढं डीपमध्ये जाणार नाही आहे, पण काही लोक म्हणतात की काय महाग झालं, काय स्वस्त झालं, तर तसं काही झालेलं नाही आहे. कुठलीही गोष्ट महाग झालेली नाही आहे, कुठलीही गोष्ट स्वस्त झालेली नाही आहे. कारण नॉर्मली युनियन बजेट जे असतं त्याच्यामध्ये हे सगळं असतं की बाबा या गोष्टी महाग होणार आहेत किंवा महागल्या आहेत किंवा एक्साईज म्हणा, कस्टम म्हणा, बऱ्याचशा गोष्टी म्हणा, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी डिसाईड होतात बजेटमध्ये. बट तसं काय झालेलं दिसत नाही, कारण का तर इंटरिम बजेट आहे. Of course income tax structure पण काही चेंजेस केलेले नाही आहेत, जसं आहे तसंच ठेवलेलं आहे, त्याला काही रिशेप केलं गेलेलं नाही आहे. काही सेक्टर्स आहेत की ज्यांच्याकडे आपण फोकस करू शकतो अपार्ट फ्रॉम बजेट पण, आणि जसं की डिफेन्स म्हणू आपण, डिफेन्स आहे, रेल्वे आहे, त्याच्यानंतर मीडिया आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, बँकिंग आहे, या बऱ्याचशा गोष्टी आपण फोकस करू शकतो. बट बजेटचा विषय झाला, बजेटचा विषय जर बोलायचं झालं तर बजेट हा एक खूप मोठी इव्हेंट आहे ॲक्च्युली, बट तसं आपण एक्सपेक्ट केलं तसं काही झालं नाही, कारण तसं होणार नव्हतंच, कारण हे इंटरिम बजेट आहे. पोस्ट इलेक्शननंतर अजून एकदा सेशन होऊ शकतो मेन बजेटचा, अशा माहिती आपल्याला मिळालेल्या आहेत. आणि बजेटपुरतं आता एवढ्याच गोष्टी आपण डिस्कस करतोय, काही महाग झालेलं नाही, काही स्वस्त झालेलं नाही आहे, टॅक्सेशनमध्ये काही फरक पडलेला नाही आहे, नथिंग ॲट ऑल. जे आहे ते ॲज it is तसं पुढं सगळं चाललेलं आहे. ऑफकोर्स महिलांसाठी, शेतकऱ्या बंधूंसाठी काही अनाऊन्समेंट केलेल्या आहेत, पण त्याचा एवढा काही इम्पॅक्ट अजून पडलेला दिसत नाही आहे. तर व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा आणि आपण नवीन नवीन सेशन्समध्ये भेटणारच आहोत. Thank you, धन्यवाद.